हम दो हमारे बारा अशा एक चित्रपट निर्माण करण्याचा घाट घातला गेलेला आहे आणि या चित्रपटाद्वारे इस्लाम धर्माला बदनाम करण्याचं काम करण्यात आलेला आहे अन्नुकम कपूर हा या चित्रपटामध्ये काम करताना तो जो टेलर त्यांनी सादर केलेला आहे ते त्या टेलरमध्ये आम्ही आम्ही सगळे बघितले लोकांनी की ते इस्लाम धर्माबद्दल चुकीची माहिती देत आहेत इस्लाम धर्मामध्ये महिलांना सन्मानच आहे महिलांना हिन वागणूक दिली जाते असा त्यांचा संदेश देण्याचा त्यांच्याकडून प्रयत्न होत आहे आम्ही या गोष्टीला विरोध करतो आहे आणि सूर्य बकराची आयात जी कुराण शरीफमध्ये आहे त्याचा चुकीचा अनुवाद त्यांनी या पिक्चरमध्ये टाकून त्या ट्रेलर द्वारे जे प्रसारित केलेलं आहे त्याचा आम्ही निषेध करतो आणि इस्लाम धर्मात महिलांना खास कर त्यांना जास्त सन्मान दिलेला आहे हे जग, जग जगातील सगळेच लोकांना माहिती आहे परंतु हा चित्रपट पर रिलीज होऊ नये म्हणून आम्ही आंदोलनं करणार आहेत आणि आम्ही ज्या पद्धतीने आमच्या बैठकी झाले रजा अकॅडमीचे सई नुरी साहेब आणि अनेक धर्मगुरू या उपस्थित होते आज बैठकीला आणि सगळ्यांनी हे ठरवलेलं आहे की, की सेन्सर बोर्डकडे सुद्धा तक्रार दिली जाणार आणि कायदेशीर लढाई लढण्यात येईल पिक्चर रिलीज करून भारत सरकारला मी आवाहन करतो कारण हा पिक्चर रिलीज झाल्यानंतर आणखी काही वाद आणि या देशामध्ये आपल्या खासकर महाराष्ट्रामध्ये त्याचा विपरीत परिणाम घडू शकतो म्हणून माझी रिक्वेस्ट आहे आणि मी आवाहन पण करतो का पिक्चर रिलीज होऊ नये जय हिंद जय महाराष्ट्र